शके बाराशे बारोत्तरे तै टीका केली ज्ञानेश्वरे, सच्चिदानंद बाबा आदरे लेखकू जाहला. ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरी सांगितली आणि सच्चिदानंद बाबांनी ती लिहून घेतली. ह्या घटनेला तेरा सप्टेंबर रोजी सातशे चौतीस वर्ष झाली. त्यालाच आपण ज्ञानेश्वरी जयंती असे म्हणतो. त्या सच्चिदानंद बाबांचे सोळावे वंशज, कोणामध्येही भेदभाव न करणारे, सगळ्यांमध्ये परमेश्वर शोधणारे माझे आजोबा वैकुंठवासी हरिभक्तपरायण दामोदर काशीनाथ थावरे. जीवनाच्या प्रत्येक वाटेवरती माझे आजोबा माझ्यासोबतच आहेत ह्याची जाणीव मला सतत होत असते. पितृपक्षाच्या निमित्ताने तुमच्या सगळ्यांबरोबर मी माझ्या आजोबांची एक आठवण सांगणार आहे. आजकालची ही टेक्नॉलॉजी तुम्हाला जगायला मदत करते, पण जगायचं कसं हे मात्र मी माझ्या आजोबांकडूनच शिकले. आणि त्यांनी नुसतं शिकवलं नाही तर सहज त्यांच्या संपर्कात येणाऱ्या सगळ्यांच्या अंगी बाणवलं. लहानपणी रोज रात्री झोपताना ते आम्हाला गोष्टी सांगायचे. त्यातलीच एक गोष्ट आहे नाथ महाराजांची. एकदा एक छोटा मुलगा व त्याची आई एकनाथ महाराजांना भेटायला आले. खरं तर त्या आईला तिच्या मुलाची तक्रार करायची होती. ती नाथ महाराजांना सांगू लागली की माझ्या मुलाची एक फार वाईट सवय आहे, तो सतत गूळ खातो. मी त्याला सांगून सांगून दमले की इतका गूळ खाऊ नकोस, पण तो काही केल्या ऐकत नाहीये. आता मी काय करू? मला याबद्दल काही उपाय सांगाल का? संत एकनाथ महाराजांनी त्या आईकडे दहा दिवसांचा अवधी मागितला. दहा दिवस झाल्यानंतर आई व मुलगा नाथ महाराजांकडे परत आले. नाथ महाराज तिला म्हणाले, तुमच्या मुलाला रोज दिवसातून थोड्या वेळ काही काळासाठी माझ्याबरोबर सोडून जा. असे चार पाच दिवस झाल्यानंतर त्या मुलाच्या आईला लगेचच फरक दिसायला लागला आणि तिचा मुलगा हळूहळू गूळ कमी खाऊ लागला. तिने नाथ महाराजांना विचारलं की इतके महिने मी याला सांगत होते की गूळ खाऊ नकोस, पण हा काही केल्या ऐकायला तयार नाही. पण चार पाच दिवस फक्त तुमच्याबरोबर राहून लगेच हा फरक कसा दिसला? काय उपाय केलात? नाथ महाराज म्हणाले, मी त्याला समजावत होतो. मग मुलाची आई म्हणाली, जर तुम्हाला माझ्या मुलाला समजवायचेच होते तर तुम्ही मध्ये दहा दिवस का थांबलात?
मग नाथ महाराज तिला म्हणाले की अगं, आपण ह्या ना त्या प्रकारांनी भाजीतून काही कारणांनी सगळेच जण गूळ खात असतो की, पण जर आपल्याला एखाद्याला गूळ खाऊ नको असे जर सांगायचे असेल तर सर्वप्रथम आपण गूळ खाणं बंद केलं पाहिजे. म्हणूनच आधीच्या दहा दिवसात मी माझं गूळ खाणं बंद केलं आणि मगच तुझ्या मुलाला सांगायचा प्रयत्न केला. एखादी गोष्ट जर दुसऱ्याच्या अंगी रुजवायची असेल तर ती प्रथम आधी आपल्यामध्ये रुजवावी. हे त्या गोष्टीतलं सार जे आजोबांनी आम्हाला सांगितलं होतं. लहानपणी तर गोष्ट ऐकायला फारच छान वाटायची, पण पुढे जसं जसं आम्ही मोठे होत गेलो तसं तसं ह्या गोष्टीतलं सार आजोबांनी स्वतःमध्ये कसं रुजवलं हे दिसून यायला लागलं. माझे आजोबा रोज ज्ञानेश्वरी नित्यनेमाने वाचायचे. सकाळी पूजा झाली की ज्ञानेश्वरीच्या एकशे आठ ओव्या वाचायच्या. हा नुसता नियम नव्हता तर त्यांची आवड पण होती. एकदा मी संध्याकाळी त्यांच्या प्रवचनाच्या वेळी त्यांच्याबरोबर गेले होते आणि त्यांचं बोलणं मी ऐकलं. एका विचलित गृहस्थांना ते ज्ञानेश्वरीचा हा अध्याय वाचा म्हणजे तुम्हाला तुमची उत्तरं मिळतील, सापडतील असं काहीतरी सांगताना मी पुसटसं ऐकलं. नंतर सगळा कार्यक्रम झाल्यावर आम्ही घरी आलो आणि मग जेवण आटोपल्यानंतर मला असं दिसलं की जो अध्याय माझ्या आजोबांनी त्या गृहस्थांना वाचायला सांगितला होता तो ते स्वतः वाचून काढत होते. आणि मग माझ्या लक्षात आलं की ते फक्त आम्हाला गोष्टी सांगत नाहीत तर त्या गोष्टींमधलं सार स्वतःमध्ये रुजवायचा ते पुरेपूर प्रयत्न करतात. आज जेव्हा मी स्वतः दोन मुलांची आई झाल्यावर मलाही असं जाणवतं, एखादी गोष्ट जर आपल्याला आपल्या मुलांना शिकवायची असेल तर ती सर्वप्रथम आपण आत्मसात केली पाहिजे आणि मगच मुलांकडून त्याची अपेक्षा केली पाहिजे.
जुनी पुरुषाची वारी गोळवलकर गुरुजी आले होते आणि मोठा चांगला सन्मान झाला, सत्कार झाला. त्या सत्कारानंतर महाराजांनी जेव्हा उत्तर दिलं त्या सत्काराला, त्यावेळी ते माणसाच्या अंतःकरणाला पाझर फोडणार होते. ते असं म्हणाले की मी अनेक वर्ष ज्ञानेश्वरी सांगतो, पण माझ्या समोर जे बसले श्रोते आहेत ना, त्या सर्वांच्या मध्ये मला ज्ञानेश्वर महाराज दिसतात. आणि ते मला ज्ञानेश्वर महाराज दिसत असल्यामुळे मला जी प्रेरणा मिळते सांगण्याची, ती प्रेरणा मला श्रोत्यांच्याकडून मिळते.
ही जी ज्ञान ही जी अनुभूती आहे ही अनुभूती संतांच्या गाठी असल्यामुळे त्या अनुभूतीचा मागावा जर जीवाने घेतला नाही तर आपल्याला या अनुभूतीपर्यंत जाता येणार नाही. जीवन अनुभूतीपर्यंत गेलं पाहिजे. प्रपंचात माणसाला अनुभूतीची आवश्यकता आहे. अनुभूती जर प्रपंचात नसती तर माणसाने प्रपंच केला नसतो. सुखाची अनुभूती आहे, दुःखाची अनुभूती आहे, खेदाची अनुभूती, आनंदाची अनुभूती आहे. तशीच परमार्थाची जी अनुभूती आहे ती अनुभूती जर माणसाला प्राप्त झाली नाही तर आपण करीत असलेला परमार्थ, आपण करीत असलेली साधना, आपण करीत असलेली उपासना, या उपासनेचं फळ काय हे आपल्याला समजत नाही. म्हणून अनुभूती हे उपासनेचं पहिलं फळ आहे.